नमस्कार. आज तुमच्या आंबेजवळगे गावामध्ये मी आलेलो आहे आणि सगळे तुम्ही हे ज्येष्ठ नागरिक आहात. तुमचं काय नाव आहे?
कांबळे.
हां, कांबळे.
कांबळे.
तुमचं नाव?
यादव.
यादव.
वाघ.
वाघ. तुमचं?
साबळे.
तुमचं?
साबळे.
तुमचं?
साबळे.
तुमचं?
चांदणी.
चांदणे. आज या ठिकाणी सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि आज ज्येष्ठ नागरिकांची व्यथा जी आहे, हे ज्येष्ठ नागरिकांना म्हणजे साठ वर्षाच्या पुढच्या लोकांना ज्येष्ठ नागरिक म्हटलं जातं, ज्येष्ठ नागरिकांना म्हटलं जातं. तर आपल्या देशामध्ये ज्येष्ठ नागरिक साठ वर्षाच्या पुढचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत यांना दरमहा दहा हजार रुपये मिळावेत मानधन म्हणून, स्त्री असेल, पुरुष असेल, कुठल्या जातीचा असेल, कुठल्या धर्माचा असेल, म्हणून मग मी प्रस्ताव सेंट्रल गव्हर्नमेंटला दिलेला आहे. ते त्याच्यासाठी आम्ही पाच वर्षापासून लढतो आहे, पण ते द्यायला तयार नाहीत. त्यासाठी आज तुमच्या गावामध्ये मला चालत चालत दिसले तुम्ही इतके ज्येष्ठ नागरिक, म्हणून तुम्हाला तुम्हाला काय वाटते, तुम्हाला दहा हजार रुपये तुम्हाला दर महिन्याला मिळावेत असं वाटतं का?
वाटतं.
आणि हे दहा हजार का मिळावेत? कारण तुमच्या हक्काचे पैसे आहेत. तुम्ही आत्तापर्यंत साठ वर्षापर्यंत, तुमच्या साठ वर्षापर्यंत तुम्हाला तुम्ही टॅक्स भरताय, तुम्ही सगळे टॅक्स भरताय साठ वर्षाच्या पुढचे. कारण तुम्ही बसनं प्रवास केला तरी तुम्ही टॅक्स भरताय, रिक्षात गेला तरी टॅक्स भरताय, तुम्ही जेवताय, दूध पिताय, चहा पिताय, सगळ्यावर टॅक्स आहे, म्हणून तुम्हाला ते दिलं पाहिजे. आणि आज अशी परिस्थिती आहे, प्रत्येक गावात मी जातो, डॉक्टर या नात्याने मी मी जर नाडी परीक्षण बघितलं तुमचं तर त्यांना विचारलं की बाबा तुमचं काय तो आजोबा कुठे आहे, ते कुठे आहे, तर म्हटलं तर आतमध्ये झोपलेत का. त्यांना कुणाला कॅन्सर झाला आहे, कुणाला बी पी झाला आहे, कुणाला हार्टचा प्रॉब्लेम आहे, कुणाला पॅरालिसिस अटॅक झाला आहे. हे जे अटॅक आहेत हे अटॅक कशासाठी येतात? हे आलेलं तुम्हाला बघा, सगळे सुना आणि मुलं पंच्याण्णव टक्के सांभाळत नाहीत खेडेगावात, मी बघतोय पाच टक्के सांभाळत असतील, पण आता त्यांचंसुद्धा त्यांनी तरी काय करायचं? बघा तुम्ही हसलात, खरी गोष्ट आहे, पण तुम्ही म्हणजे ख खरी गोष्ट मी सांगतोय, मी बघतोय गावोगावी जाऊन, तर त्यांनासुद्धा असं वाटायला पाहिजे की त्या मुलांनीसुद्धा सांगितलं पाहिजे की सरकारने त्यांना दिलं पाहिजे, तुमच्या हक्काचे पैसे आहेत. आणि कुठलं द्यायला पाहिजे? महागाई भत्त्याला जोडलेलं वार्षिक आर्थिक उत्पन्न सरकारने दाखवलं एक लाख वीस हजार वार्षिक, आणि महिन्याला किती झालं मग दहा हजार. तेच आम्ही मागतोय. आणि ते तुमच्या हक्काचे पैसे आहेत, आम्हाला तर काय खिशातनं द्यायचे आहेत का? नाही द्यायचे. म्हणून तुम्हाला वाटतं का तुम्हाला मिळावेत म्हणून? मग तुम्ही सहकार्य करणार का मला? ही लढा मी गावोगाव फिरतोय. हां
मिळायला काय कुणालाही पैसेच पाहिजे.
हां पाहिजे का नाही? मग तुम्हाला वाटेल का मला मिळवून देणार? हा मुद्दा घेऊन मी पुढे चाललोय, तर आम्हाला सहकार्य करताल का?
हा हा हो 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 हा करू करू करू.
बस हेच पाहिजे मला. आणि तुमचा जो मुद्दा नाही दिला तर आम्ही आमच्या लोकसभेला आम्ही उभारणार आहेत आणि ज्येष्ठ नागरिकांना आम्ही न्याय मिळवून देणार. आता या मुलांचं वय कमी आहे, हे मुलगा जरी